व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आले बोरिवलीला आणि मी चालले इंदोरला. कशासाठी चालले ते पुढे मी सांगते. हे आहे माझं गाडी नंबर. आत्ता पाच मिनटात ती गाडी येणार आहे. सव्वा नऊ काहीतरी टायमिंग आहे बोरिवलीची. गाडी लेट आहे, येणार येणार असं सांगतायत, पण तेवढ्यात ह्या लोकल येतात आणि साडेनऊचा वेळ आहे. गर्दी बघा लोकलला किती आहे. तर आली गाडी आणि बरेच त्या प्लॅटफॉर्मवरती लोकलसुद्धा येतात, त्यामुळं बरीचशी गर्दी असते. जे नवीन येतात आणि प्रवास करायचं असतं ह्या गाडीने, तर सगळी आधी चौकशी करून मग तिथे गेलेलं बरं असतं. मी नेहमी प्रवास करते, त्यामुळं मला इतकं ह्या गोष्टीचा त्रास होत नाही आणि सरही माझ्यासोबत आहेत. तर ह्या गाडीने मी पुढे चालले, सर दुसऱ्या गाडीने येत आहेत, कारण सरांचं फिक्स होतं जाणं. माझं काय कारणास्तव हो नाही हो नाही चालू होतं. मग नंतर माझं जाणं ठरलं. त्या गाडीला रिझर्वेशन नव्हतं, तर ह्या गाडीचं रिझर्वेशन केलं आहे. तर आत्ता प्रवास चालू झाला. सकाळी उठले आणि बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवते. प्रचंड अशी थंडी आहे, जी मला माहिती नव्हती इतकी थंडी. तरी मी एखादा शिव हे कोट घेतलेला सोबत, जॅकेट गरमीचा आणि मास्क ते घेतलेला. हे तुम्ही पाहता, मी पूर्ण पॅक करून घेतलं आहे. जबरदस्त थंडी आहे, मी सगळीकडून पॅक केलं आहे. आत्ता इंदोर स्टेशन आले, तर आत्ता उतरते. बाकीचे दुसऱ्या गाडीने येत आहेत. तर थंडी भयानक आहे. वेटिंग रूममध्ये येऊन बसले. थंडी प्रचंड आहे आणि वेटिंग रूम एकदम स्वच्छ आहे, बिलकुल गर्दी नाही. चार जणांचा पण स्वच्छ आहे खूप. हे म्हणजे जे मेन स्टेशन आहे ना, त्याच्या आतमध्ये खाली उतरून आहे. असा पूर्ण एरिया आहे आणि वॉशरूम आणि टॉयलेटवरती पण बऱ्यापैकी स्वच्छ आहे.
मी तुम्हाला दाखवते की मी कशी आले, कारण ए सीची वेटिंग रूम ती वरती आहे, म्हणजे जिथं आपण प्लॅटफॉर्मवर उतरतो तिथे. चला मी दाखवते. आधी मी पाहिलं, आत्ता बसले. थंडी प्रचंड आहे. सकाळचे वाजले साडेनऊ, तरीही भरपूर अशी थंडी. पण वेटिंग रूम स्वच्छ असल्यामुळं बरं वाटलं की दुसरी गाडी येईपर्यंत आपण इथं वेट करू शकतो. आलेली गाडी ही आहे, हे लास्ट स्टॉप आहे, तर अजून इथं थांबलो तरी हे आहे ए सी वेटिंग रूम आणि हे स्टेशन आहे. तर हे आहे प्रतीक्षालय शयन आणि श्रेणी वेटिंग रूम स्लीपर क्लास. तर इथून असं उतरायचं आहे आणि बाहेरचं हा असं वातावरण आहे. स्टे म्हणजे स्टेशनच्या बाहेर पडल्यावर गर्दी खूप कमी आहे. मुंबईच्या लोकांना तर काहीच वाटणार नाही आहे, इतकं निवांत आहे. हे बघा, हे असं वेटिंग रूम आहे, पण एरिया एकदम स्वच्छ आहे. असं आहे. स्टेशनच्या बाहेर पडतोय, मी थांबले त्या.
मी निघालो आता आम्हाला जिथं जायचं आहे तिथं. आणि ऑनलाईन ही बुकिंग केली होती कॅबमध्ये आणि त्याच्यात रिक्षाची फॅसिलिटी आहे हे पहिल्यांदा माहिती झालं मला.
इंदोर स्टेशनवरून उतरून रूमवर आले आणि फ्रेश झालं. मी, सर आहेत म्हणजे माझे मिस्टर, आणि इथून फिरायला जायचं आहे ओंकारेश्वर उज्जैन, म्हणजे दोन ज्योतिर्लिंग जवळ आहेत, तर इंदोर पण फिरायचं आहे. तर आता कुठं जायचं मी सरांना विचारते. आधी मला वाटतं ओंकारेश्वर बोललेले, बारा ज्योतिर्लिंगपैकी आहे. एक मिनिट, कोण तर आला. कुठल्या ज्योतिर्लिंग कुठल्या ज्योतिर्लिंगला जातो आपण?
अरे ओंकारेश्वर मध्य प्रदेशमध्ये दोन आहेत ओंकारेश्वर.
हा, मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये ओंकारेश्वर. चालेल. मला ना हे इथे फोन आला, हे मी पोचल्यानंतर माझ्या एका क्लायंटचा फोन आला, असा गाऊन हवा आहे तुम्हाला जमेल का? तर मी त्यांना म्हणले तुम्ही आधी फोटो पाठवा, मग मी तुम्हाला सांगते. तर चालेल, तिथे गेल्यानंतर दाखव म्हणजे काय जमतं आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर असं मस्तपैकी रेडी झाले. हा ड्रेस कधीच पूर्ण दिसत नाही असं खूप जणांचं म्हणणं आहे. ड्रेस खूप सुंदर आहे आणि कसा दिसतोय तो बॅक कॅमेऱ्याने पहा.
पुढे जायला खूप घाई होत होती, त्यामुळे व्हिडिओमध्ये मला तो ड्रेस दाखवता आला नाही. मी तुम्हाला सविस्तर कुठल्या तर वेगळ्या व्हिडिओमध्ये तो ड्रेस दाखवेन. हा आहे रस्ता आणि हे आजूबाजूचं तुम्ही परिसर पाहता. तर आम्हाला जायचं आहे ओंकारेश्वरला आणि तेही लवकर पोचायचं आहे, कारण तिथं गर्दी असते आणि गेल्यानंतर अगर दर्शनाला खूप वेळ लागला परत रिटर्न यायचं आहे. तर इथून आम्ही गाडी केलेली आहे, आमच्यासोबत अजून दोघं जण आहेत.
आत्ता पोचलोय आणि बरोबर अडीच तासाचा रस्ता होता इंदोरवरून, पण ट्रॉफिक लागल्यामुळे दोन तास त्यात गेले आणि बरोबर साडेचार वाजले. इकडं दिवस लवकर मावळत आहे आणि ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता, काहीही समजत नाही. कोण बोलतंय बोटने जावा, कोण बोलतंय चालत जावा. आम्ही प्रायव्हेट गाडी केली तर तिकडं थांबवलंय. असं इथे चहा पिणार आहे. भरपूर गर्दी आहे, तसं तीन तास लागेल दर्शनाला असं सांगायला लागेल. बघूया किती वेळ लागतो. आलंय तर आता पूर्ण थांबून दर्शन करून जायचं आहे, पण ट्रॅव्हलिंगमध्ये खूप वेळ लागतं आणि थकायला. असा एरिया आहे म्हणजे जिथून आले तिथं मी कॅमेरा काढलाच नव्हतं, इथं आल्यावर काढलंय. अलाउड आहे का तर ते आत्ता बोलले की अलाउड आहे. तिथं सुरुवातीला नाही सांगितलं होतं पोलीसवाल्यांना विचारल्यावर. तर आता इथे ह्या टपरीवाल्यांना विचारलं चहा पितो याच्याकडे, तर बोलतात अलाउड आहे. मग मी कॅमेरा काढला. जास्त करून नारळ पाणी, पाणीपुरी, पाणीपुरीच जास्त दिसायला. काय माहिती काय स्पेशल आहे इथे पाणीपुरीचं.
इधर तो चलो अभी चलता है।
कुल्लडमध्ये दूध देतात, मी दूध घेते यांच्याकडून. ओके,
प्योर दूध देते ना, पानी से पानी तो नहीं देते हैं इसलिए।
मगर कम आएगा कुल्लड़ में तो
कम क्या आता है, कुछ नहीं आता, बरोबर आता है।
बराबर आता ऐसा ऐसा.
हाँ, कम क्या आता, पानी डाल जाता हो जाता प्योर दूध देते, पानी हो जाता, दूध आ जाता प्योर दूध है ना।
हाँ, ये प्योर किधर पैकेट का दूध है?
हाँ, प्योर दूध तुमको दिया ये बात।
ओके, पॅकेट का प्युअर दूध है.
थंड वातावरणात मस्त कुल्हडमध्ये मी दूध पित आहे. बाकीचं आजूबाजूचा तुम्ही परिसर पाहताय. पाच वाजत आलेत आणि दिवस मावळतो इकडे लवकर. तर असं मस्त सगळा हा इकडचा परिसर आहे. जेव्हा तुम्ही कधी येता त्यावेळेस पूर्ण चौकशी करून या, कारण कसं आहे का आहे किंवा तिथलं वातावरण आपल्याला सूट होतं आहे का हे माहिती असायला हवं. कोणत्या वातावरणात तुम्ही येता, म्हणजे उन्हाळ्यात आहे किंवा पावसाळ्यात आहे किंवा थंडीमध्ये आहे, तर त्यानुसार सगळ्या गोष्टीची सोय करून येणं गरजेचं आहे. इथून जातो आम्ही, एंट्री करतो आणि आजूबाजूला सगळे जे हे असतात म्हणजे मंदिराच्या समोर प्रसादाचे दुकानं, त्यानंतर बांगड्या, जे छोटे मोठे जे देवाचे वस्तू असतात ते होते. आणि बांगड्या प्रचंड सुंदर होते इथे पाहिल्यानंतर. आणि इकडं सगळं देवासाठी फुलं, प्रसाद हे सगळे इथं असं मांडलेलं आहे. आणि ही आहे नर्मदा नदी आणि इथून एंट्री आहे. आधी अशी नव्हती सांगतात, दहा वर्षापूर्वी माझे मिस्टर आले होते, ते बोलले की हे आता सगळी वेगळी सोय केली आणि खाली दिसते ती पूर्ण नदी दिसते. जाळीतून इतकं कवर करता येत नव्हतं मला.
संध्याकाळची वेळ आहे आणि नदी आहे, नदीत भरपूर पाणी आहे, पण नदी स्वच्छ दिसते वरून तरी पाहिल्यानंतर. आणि हे बोटिंग आहे, बोटिंगनी तिथून इकडे सोडतात, दोन तीन मंदिर दाखवतो बोले. आम्ही जिथं चहा घेतलं त्याने सांगितलं तुम्ही पूलवरून जा चालत तर तुम्हाला छान दिसेल. आत्ता मी ॲडजस्ट केलंय कॅमेरा जाळीच्या इकडून. अशी मस्त बोटिंग चालू आहे आणि समोर दिसतंय ते मंदिर आहे. जवळ गेल्यानंतर हे दगडीचे पा पाषाण दिसतंय सगळं. मला काही इथलं डिटेल माहिती नाही. आणि तिकडून एक ब्रिज दिसतंय, तिकडून पण येतात. असं पूल आहे वरून आणि हे हे इकडे बघा त्याला किती बापरे असं केलेलं आहे. आणि इथून सगळं प्रसाद आणि हे ते सगळं आहे. त्यामुळे असं पूल आहे. कितने का ये?
ये सौ रुपये का, ये भी सौ का है, छोटा पचास का.
तो जाते समय
ये दोनों के फूल प्रसाद के सौ रुपये दे देना.
क्या बोल रहे?
ये एक सौ दस हो रहे हैं फूल और प्रसाद के, तो सौ रुपये दे देना, दोनों को मिला के दे दो.
आत्ता लाईनीला आम्ही थांबलो आणि मागचं तुम्हाला नदी आणि सूर्यास्त दिसते. खूप छान वातावरण आहे.
हे घर आहेत, मंदिर आहे, काही कळत नाही. आणि समोर असं आहे आणि लाईन.
जेव्हा लाईनीला आम्ही उभे होतो तेव्हा मला शूट करायला जमत नव्हतं. हे दुसरं स्टँड म्हणजे गेट उघडल्यानंतर मला इथे थोडंसं शूटिंग करायला जमलं, कारण जिथं आपण लाईनीत होतो तीन तीन जणांचे मेन मंदिर जे जवळ गेल्याशिवाय दिसत नाही. बाजूला हा राजवाडा आहे, ह्याच्याबद्दल काही मला माहिती नाही आहे. तर आम्ही आता इथपर्यंत पोहोचलो. दर्शनाला किती वेळ लागेल का आहे कुणीही सांगत नाही. आजूबाजूला प्रचंड गर्दी असते, लहान मुलांना आणि वयस्कर लोकांना त्रास होतो. ही आहे नर्मदा नदी, जिथे दर्शन झाल्यानंतर जे आलेले असतात तिथं आंघोळीला गेले. प्रचंड थंडी असते. मी हे वरून थोडंफार शूट करत होते आणि तिथून भीती वाटते, कारण कॅमेरा खाली पडला की संपला. आणि हे तुम्ही पाहताय, हे तीन चार लाईनी आहेत, असे सगळे उभे आहेत जे एकदम असे जवळजवळ असतात.
इथे कुठे येतात ज्योतिर्लिंग.
हे आहे ओंकारेश्वर. दर्शन खूप पटकन होतं, तर खूप लक्ष देऊन तुम्ही तिकडे पहा. खूप सुंदर सगळं सजावट केलेली असते. क्षणिकमध्ये आपण पुढे निघून जातो, कारण प्रचंड गर्दी असते तिथं, काय थांबायला चान्सच नसते. आणि हा बाहेरचा सगळा परिसर आहे मंदिराचा. मंदिर बाहेरून शूट करायला जमत नाही किंवा आतही गेल्यानंतर कुठूनही तुम्हाला म्हणजे शूटिंग करायला जमतच नाही आहे, कारण मंदिरात तसंही अलाउड नसतं.
दोन तास लागले बरोबर दर्शनाला, पण दर्शन व्यवस्थित झालं. मॅनेजमेंट बिलकुल नाही आहे, त्यामुळे खूप लहान मुलांचे आणि वयस्कर जे आहेत ना त्यांना खूप त्रास होतो, कारण पाणी बिणी काहीच भेटत नाही. तर संध्याकाळची वेळ होती म्हणून दोन तासात झाले बोलतात, दुपारी यायला त्यांना चार चार तास लागले. आणि तिथं पटकन तिथं जेव्हा जातो मंदिरासमोर लक्ष देऊन पाहिलं की खूप छान पूजा मांडलेली आहे, छान दर्शन होतंय. पण आपण ते आधीपासून तयार असायला पाहिजे की तिथे गेल्याबरोबर दर्शन चांगलं होतं. सगळे महादेवाचे इथं पिंड आहेत वेगवेगळ्या ह्याचे, छोट्या धरून मोठ्या साईजपर्यंत नंदी आहे.
ते गेट बघ किती मोठा आहे, त्याच्या आतमध्ये बस गेलेले आहेत.
ओके, काय इथे
ते का- कार्तिकेय निवास.
कार्तिकेय निवास, जे असं म्हणजे मुक्कामासाठी असतात तिथे येतात, त्याची सोय आहे. आणि इकडे सगळे हे बघा, बापरे, शिवलिंग खूप मोठे मोठे आहेत. हे शिवलिंग तुम्ही पहा किती सुंदर दिसतंय. जे नंदी आहे आणि हां तिकडे दिसतंय ते असं. दर्शन झालं, बाहेर आलो. इथं शेगाव गजानन महाराजाचं मठ आहे आणि खूप छान इथं सोय आहे, भक्त निवास ते आहे राहायचं असेल तर. आता अंधार पडलाय, तुम्ही आले की बुक केले की तुम्हाला रूम भेटतात बोलतात. आणि स्वच्छ आहे परिसर आणि जेवणाची सोय आहे, खूप छान प्रसाद भेटतं इथं. अं, काही कामाउंट द्यायचं असतं, पावती घ्यायची तिथून आणि मग जेवायला जायचं.
आम्ही मठामध्ये दर्शन घेतलं गजानन महाराजाचं आणि तिथं जेवलो. इकडं तुम्हाला दिसतं तर जेवणामध्ये दोन भाज्या, डाळ भात, लोणचं आणि चपाती. प्रसादाला खूप छान अशी चव असते जी कुठंच आपणाला भेटत नाही. तुम्ही अगर आधी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही तिथं नक्की एक मुक्काम करा, कारण खूप छान सोय आहे आणि खूप छान वातावरण आहे. आम्हाला इतकं वेळ नव्हता, आम्ही काय तिथे थांबलेलो नाही. बाकीचा तुम्हाला परिसर दाखवते. अंधार झाला होता पण खूप छान स्वच्छ परिसर आणि सोयी खूप चांगले आहेत. तिथं फॅमिलीवाल्यांनाच अलाउड आहे, तेही तिथे गेल्यानंतरच तुम्ही बुकिंग करू शकता. हे आहे मंदिर जिथं आम्ही दर्शन घेतो आहे.
खूप छान वातावरण आहे आणि ऑनलाईन बुकिंग नाही करू शकत विचारलो आम्ही तर ते बोलतात तिथं आले की फॅमिलीवाल्याला देतात आणि थांबायचं असतं इथं. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर कार्यालय म्हणजे काय काय आहे त्याचं सगळं इथं हे केलेलं आहे. आणि हे शेगाव क च संस्था आहे, जसं आळंदीला आहे, पंढरपूरला आहे, त्र्यंबकेश्वरला बऱ्याच ठिकाणी, ते इथं आहे. तर खूप छान आहे. आता आम्ही निघतो.
हाँ, केसर मलाई पिस्ता, बादाम वगैरह
और इसमें क्या है बाकी? सभी सब
चालीस रुपये.
चालीस रुपये.
हाँ,
वन तोड़ा ठीक है, एक
एक ही सब एक ही.
नाही, कलर नाही डाला है ना. असं उकळतं मस्त कड्यामधलं दूध आहे, केसर काहीतरी सांगतात ते.
ये दूध बढ़िया गर्मा गर्म दूध.
बघूया, हे बघा कसं करतायत.
चालीस
ये ठंडी में रहता है, हमेशा रहता है?
नहीं, सिर्फ ठंडी में.
खाली ठंडी में, खाली ठंडी में रहता है बोल रहा.
हाँ, ओके ओके, ऐसा. हाँ, है क्या मलाई दिख रहा है?
ना मतलब इधर है। बादाम
केसर बादाम सब बोल रहे हैं, वो ठंडी में भी है करके बोल रहे हैं.
तीस हो ना.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की आवर्जून कमेंटमध्ये सांगा.